उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात संबंध महाराष्ट्रभर जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि या जनसन्मान यात्रेमधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना प्रसिद्ध होते आहे आणि हे पाहून महाविकास आघाडी असेल किंवा तुतारी गट असेल यांच्या पोटात प्रचंड प्रमाणात पोटशूळ उठलाय आणि त्या पोटशुळापोटी तुतारीचा एक बालिश व नेता, ज्याला भविष्यात मंत्रिपदाची स्वप्न पडली, ज्यांच्याबाबत काल मंत्रिपद घेऊन महाराष्ट्र सांभाळणार असं वक्तव्य आदरणीय साहेबांकडून झालं, त्याच्या डोक्या त्यांनी असं वक्तव्य केलंय की गुलाबी गँगचे दहा ते अकरा आमदार निवडून येतील. त्यांनी आमच्या पक्षाची चिंता करू नये. त्यांनी स्वतःचं अस्तित्व काय आहे, स्वतःची लायकी काय आहे, स्वतः आपण कोण आहोत, आपल्या डोक्यात किती जातीय अहंकार भरलेला आहे, अशा बालिश व्यक्तीने अजितदादांवर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. आणि मी नेहमी सांगत आलो की याची बुद्धीही बालिश आहे, हा स्टंटबाज आहे आणि याच्या मेंदूत शेण भरलेलं आहे. नेमकं तपासावं लागेल हा रोज काय खातो आणि अशामुळे अशा प्रकारचे बेताल वक्तव्य हा करतो. त्याला आमचं परत सांगणं आहे, तुझ्या थोबाडाचा पट्टा तुझा पक्षवाढीसाठी चालव. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यावर जर टीका केली तर त्याला त्याच्याही पेक्षा खालच्या पातळीवर जाऊन उत्तर देण्याची ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. त्यामुळे स्वतःच्या मतदारसंघात आपण काय दिवे लावले आणि पुढं आपल्याला लोक कसे दिवे लावून दाखवणार आहेत याची त्यांनी काळजी करावी. गुलाबी गँग, अजितदादाचा गट, टक्केवारी वगैरे असे शब्द त्यांना तोंडातून काढू नये. एक मात्र नक्की आहे, त्याच्या मेंदूची तपासणी केली तर त्याच्यामध्ये पन्नास टक्के प्रमाण, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त शेण भरलेलंच तुम्हाला दिसेल. मी आताच सांगितलं की शेवटी दिव्य स्वप्न हे राजकारणात दाखवल्या जातात आणि ते दाखवल्या गेली पाहिजे. ज्याला स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, ज्याला <clears throat> स्वतःच्या परिवाराबद्दल आदर नाही, ज्याला इतर समाजाबद्दल प्रचंड द्वेष ज्याच्या मनात आहे, त्याला स्वतःचा मतदारसंघ सांभाळून मग महाराष्ट्राचे स्वप्न पाहावी. त्याच्यामुळे आदरणीय साहेबांनी जरी ते वक्तव्य केलं असेल, पण याच्यात किती दम आहे हे येणाऱ्या काळात दिसेल. <coughs> असं आहे की पंधराशे रुपये हे किती महत्त्वाचे असतात हे एका गरीब कुटुंबाला त्याचं महत्त्व माहीत असतं. रक्षाबंधनाच्या वेळी महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन तीन हजार रुपये टाकले आणि आता सप्टेंबर अखेरीस सुद्धा दोन महिन्याचे तीन हजार रुपये येतील. याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळात आता जे काही सणाचा म्हणजे वातावरण आहे, आता नवरात्र.